ओम रुद्रदेहाय विद्महे मेकलकन्याय धीमहि तन्नो रेवा प्रचोदयात. नर्मदा मैया की जय. NARMDE HAR, NARMDE HAR, NARMDE HAR. तर मित्रांनो, हा जरा वेगळा भाग आहे. यात माझा व्हिडिओ तुम्हाला दिसणार नाही, पण फोटोवरती किंवा गुगल मॅपवरती केलेलं वर्णन तुम्ही ऐकणार आहात. त्यामुळे तुम्हाला दोन्ही कामं करायची आहे, ऐकायचे आहे आणि पाहायचंही आहे. फक्त माझा चेहरा दिसणार नाही तुम्हाला आज काही कारणामुळे. तर हा पहिला जो मॅप तुम्ही बघता आहात, गुगल मॅप, तो मॅप तुम्हाला दाखवेल आपला प्रवास आत्तापर्यंत कसा झालेला आहे. केशरोलपर्यंत तुम्हाला माहिती आहे. अगदी डावीकडे जर बघितलं तर तुम्हाला समुद्रकिनारा दिसेल, ते दहेज दिसेल आणि दहेजपासून आपण केशरोलपर्यंत आलो ते तुम्हाला नीट माहितीच आहे. मग केशरोलहून आता मंगलेश्वरच्या दिशेने आपली यात्रा. रस्त्यामध्ये आपल्याला नीलकंठेश्वराचं मंदिर लागलं आणि त्यानंतर आता आपण शुक्लतीर्थला येऊन पोचणार आहोत. मंगलेश्वरच्या अगदी जवळ नीलकंठेश्वराचं मंदिर. नीलकंठेश्वराहून निघून आपण पोचणार आहोत शुक्लतीर्थ म्हणजेच मंगलेश्वर. तर असा तो पहिला मॅप होता. आणि पुढचा एक मॅप अजून दाखवतो, त्यात मंगलेश्वरचा पुढचा प्रवास कसा होणार आहे ते दाखवतोय. खाली मंगलेश्वर, मग झणोर, मग पुढे नारेश्वर तिथेच येईल मध्ये, आणि त्यानंतर मग मालसर, सिनोर करत बरकल. बरकलला कोटेश्वराच्या मंदिरात आपण थांबलेलो आहोत. तर इथे जाणार आहोत आपण. पुढचाही थोडा तुम्हाला दाखवून ठेवला. मैयाजींचं बघा किती सुंदर रस्ता किंवा पाथ इथे दिसतो आहे. हे बघा, एक अजून मॅप दाखवतो. यात तुम्हाला चाणोद आणि कर्नाली हे दोन जागा दिसतील. कर्नालीला कुबेर भंडारी आहे आणि चाणोदला आपण माधव आश्रमात थांबलो होतो. हे दोन्ही अजून येणार आहेत ठिकाणं. मग नंतर परत तेव्हाही दाखवेन मॅप मी, पण आत्ता जरा एक पुढच्या प्रवासाची रूपरेखा तुम्हाला देऊन ठेवतो. आणि ह्या मॅपमध्ये तुम्हाला भालोद आणि नारेश्वर हे दोन्ही दिसतील. हे मध्ये मैयाजींचं तुम्ही स्वरूप बघा. आणि हे सगळे आपण आता उत्तर तटावरतीच आहोत, तर पूर्ण रस्त्याची तुम्हाला ओळख व्हायला पाहिजे. हे बघा, नीलकंठेश्वर मंदिरातून निघाल्यानंतर घेतलेला पहिला स्टॉप. मस्तपैकी इथे बसून चहा वगैरे घेतला आणि मग पुढे निघालो. हे बघा, यांना तुम्ही भेटलेले आहात. हेच आहेत रायसिंग परमार. ते भरूचला राहायला आहेत आणि दर शनिवार रविवार ते परिक्रमावासियांना चहाची सेवा देतात. रायसिंग परमार ते टचमध्ये आहेत माझ्याशी. आता आपण पोचलेलो आहोत मित्रांनो शुक्लतीर्थ किंवा मंगलेश्वर. आणि माझ्या शेजारी जे उभे आहेत ते आहेत देवेंद्र अटोदरिया. शशीबेनकडे आपण आलेलो आहोत. शशीबेन, बानीबेन या सगळ्या बहिणी आपल्याला भेटणार आहेत. आणि देवेंद्रच्या बरोबर त्याचा मित्र आहे. हे सगळे मित्रमंडळी मिळून शशीबेनला, बानीबेनला मदत करतात परिक्रमावासियांची सेवा करण्यासाठी. मंगलेश्वर हा त्याच आश्रमातला फोटो आहे. माझ्या शेजारी, अगदी जस्ट शेजारी जो आहे तोच आपला प्रमोद बेदूरकर, सध्या जो त्र्यंबकेश्वरला राहिला आहे. त्यानंतर जो बसलेला आहे गुडघ्यावरती हात ठेवून त्याचं नाव आहे सूरज. आणि त्यानंतर जे एक आहेत ते MPतले परिक्रमावासी आहे. त्यांचं नाव काय आता मला आठवत नाही, कारण त्यांच्याशी काही विशेष परिचय झाला नव्हता. पण प्रमोद आणि सूरज नंतर बहुतेक अनुसुयेपर्यंत बरोबर होते आणि प्रमोद नंतरही भेटत राहिला. आता दाखवतो तुम्हाला मंगलेश्वर आश्रमाचा फ्रंट भाग. हे असे लाकडाचे तख्त इथे ठेवलेले असायचे परिक्रमावासियांसाठी. आणि उजव्या बाजूला इथे हे जे माठ वगैरे ठेवलेलं आहे, त्याच्या उजव्या बाजूला पूर्ण अंगणासारखं आहे मोठं, तिथेच पंक्ती वगैरे व्हायच्या आमच्या. आणि इथे बाहेर झोपायची व्यवस्था इथे केलेली होती. खूप थंडीचे दिवस होते, त्यामुळे चारी बाजूला हे असे प्लास्टिक्स वगैरे लावून व्यवस्था केली. एका कोपऱ्यामध्ये भिंतीजवळ आम्ही आसन लावलं होतं आणि तिथेच आता पूजेची तयारी चालू आहे. आणि मित्रांनो, हा बघा आमचा कोपरा. माझ्या शेजारी बसलेला आहे प्रमोद. प्रमोदला पूजेसाठी भरपूर असं मोठं मोठं आसन वगैरे लागायचं. त्याच्या शेजारी जो आहे तो सूरज.
आणि आम्ही तिथे असताना हे महाराष्ट्रातले 8 की 9 एकत्र एका ग्रुपमधून चालणारे परिक्रमावासी आलेले होते. छान परिचय झाला सगळ्यांशी आणि त्यांचं खूप फास्ट काम चालायचं. दिवसातून असे 50 किलोमीटर, 60 किलोमीटर, वेळप्रसंगी 70 किलोमीटर ते चालायचे. एक रात्र फक्त इथे यांनी मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी पहाटे ते तिथून गायब. मंगलेश्वरहून निघून आपण पोचलो झनोर नावाच्या गावामध्ये. तिथे आपल्याला समोसे खायला मिळाले एका दुकानामध्ये, म्हणजे विकत घेऊन नाही खाल्ले, समोरून चाललो होतो त्या समोसेवाल्याने आवाज दिला आणि असं एक एक नाही, एकदम असे काहीतरी 10 की 12 समोसे दिले. ते तिथे एका राम मंदिरामध्ये बसून खाल्ले. <laughs> एक चांगला अनुभव झाला, राम मंदिरामध्ये समोसे. घ्या मैयाजींचं दर्शन, बऱ्याच वेळात तुम्ही घेतलं नाही आहे, मैयाजींचं दर्शन घ्या. बघा काय गूढ वातावरण आहे, संध्याकाळची वेळ आहे, सुंदर वातावरण आहे. घ्या दत्त महाराजांचं दर्शन घ्या. सद्गुरुनाथ महाराज की जय. आता आपण पोचलेलो आहोत नांदगावला, नांद नावाच्या गावामध्ये, गुजरातच चाललंय अजून. गजानन महाराज की जय, साईनाथ महाराज की जय, सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री शंकर महाराज की जय. नांदच्या त्या आश्रमात मला एक गोष्ट खूप छान आवडली की संध्याकाळच्या वेळेला त्या नांद गावामधली अशी लहान लहान मुलं 20-25 या संख्येमध्ये येतात आणि तिथे रोज संध्याकाळी सामूहिक आरती, आपले संस्कृत श्लोक असं एक त्यांनी 4-5 पानाचं मस्त असं झेरॉक्स कॉपीज काढून ठेवलेले आहेत. मग सगळे लोक ते आणि या सगळ्या मुलांना ते स्तोत्र वगैरे सगळे पाठ झालेले आहे. अगदी रामरक्षा, हनुमान चालिसा, गणपतीचे स्तोत्र, वा खूप आनंद आला इथे. आणि याच मैयाजींनी तिथे आम्हाला जेवण करून खाऊ घातलं होतं. खूप छान चव होती त्यांच्या हाताला. नांदला आमच्याबरोबर हे दोघे जण होते. याचं नाव सूरज, मगाशी भेटलो याला आपण, आणि हे रमेश चैतन्य महाराज हे मार्कंडेय संन्यासाश्रमामध्ये असतात आणि हे तेव्हा परिक्रमेमध्ये होते.
रंग अवधूत रंग अवधूत, नारेश्वरनो नाथ मारो रंग अवधूत. तर हे नारेश्वर, रंग अवधूत महाराजांचं नारेश्वर. इथे खाली जेवायला बसलेलो आहोत दुपारच्या वेळेला. मला वाटतं एक एपिसोड आपल्याला नारेश्वरवरती करायला पाहिजे अशी इच्छा होती आहे. बघू आता महाराज काय म्हणतात, मैयाजी काय म्हणते. चला मित्रांनो, इथे आपण 158व्या भागाचं समापन करूया. परत आपण लवकरच भेटू 159व्या भागामध्ये. तर तोपर्यंत तुमची आज्ञा. ओम रुद्रदेहाय विद्महे मेकल कन्याय धीमहि तन्नो रेवा प्रचोदयात. नर्मदा मैया की जय. NARMDE HAR, NARMDE HAR, NARMDE HAR.